सभापती महोदय, सन्माननीय सदस्य अनिल परब साहेबांनी अतिशय मोलाची आणि योग्य सूचना त्या ठिकाणी केली. ते असं म्हणाले की स्मार्ट वर्क बरोबर हार्डवर्क सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला लुप्त होणार नाही बघितलं पाहिजे आणि एक हायब्रीड अशा पद्धतीची व्यवस्था करायला पाहिजे. सभापती महोदय, आज तरी हे प्रीमॅच्युअर्ड उत्तर होईल, कारण आपली AI policy राज्याची अजून यायची आहे. AIच्या पॉलिसीमध्ये राज्याच्या जे एक्सपर्ट आपण घेतले आहेत त्यांना जो टर्म्स ऑफ रेफरन्स दिला त्यामध्ये याचाही आपण समावेश केलेला आहे. याचा उपयोग राज्य सरकार अधिकृत करेल का शिक्षण व्यवस्थेत? तुम्ही उत्तर दिलं नाही. पण याला अनदेखा करेल का? तर करू शकणार नाही. आपण केलं तरी कालपर्यंत जी व्यवस्था ती करू शकणार नाही. आता परिस्थिती इथपर्यंत आली आहे की चीनमध्ये याचा उलगडा विविध आंतरराष्ट्रीय फोरमवर झाला. ऑनलाईन जिथे इंटरव्ह्यूज घेतले जातात आंतरराष्ट्रीय विद्यापीठांची, त्या ऑनलाईन इंटरव्ह्यूजमध्ये स्क्रीनवर तुम्ही समोर बसलात, त्याच्याच बाजूला आपला मोबाईल ठेवलाय, तिथून विचारलेल्या प्रश्नाला साऊंड टू स्पीच टेक्नॉलॉजीने दिली आणि मोबाईलने उत्तर दिलंय. त्या विद्यार्थ्याने ते उत्तर देऊन काही ठिकाणी आंतरराष्ट्रीय ज्या शैक्षणिक व्यवस्थेतल्या उपलब्ध विद्यार्थ्यांच्या जागा आहेत त्या कदाचित मी असं म्हणेन अपात्र विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीने सुद्धा घेतले आहेत. आणि त्यामुळे हा खूप मोठा व्यापक विचार जगाच्या पातळीवर सुद्धा आहे. कधी ना कधी हे कंपल्सरी होईल की नाही याचं उत्तर मला आज देता नाही येणार, पण तुम्ही म्हणताय ते मला नाकारता पण येणार नाही. त्यामुळे आपण टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये पूरक आताच्या आपल्याला भारतीय शिक्षण व्यवस्थेच्या आधारावरच त्याला पूरक करावं, नंबर 1. नंबर 2, केंद्र स्तरावर जे निर्णय ठरतील त्या बाबतीतच आपल्याला आपले सुद्धा राज्याची पॉलिसी करायला लागेल, असं आपल्याला दोन उत्तर त्याच्यामधली आज तरी देण्यासारखी आहेत. पण यामध्ये हार्डवर्क बिलकुल संपता कामा नये, हीच भूमिका आज तरी Maharashtra सरकारची आहे. सभापती महोदय, सन्माननीय सदस्य अमितजींनी जे मुद्दे मांडले, जे मी आणि श्रीकांत भारती यांनी मांडले, ते त्यांनी नव्याने ते धोके आपल्यासमोर मांडले. स्वातंत्र्य जाईल, गुणवत्ता, क्षमता, सृजनशीलता, ध्यान केंद्रित करण्याची सवय न लागणे, झटपट माहिती. सभापती महोदय, हा सगळ्यात मोठा धोका आहे. एकदा झटपट माहितीची सवय लागली की संशोधनात्मक काही अभ्यास करणं याला हळूहळू पद्धतीने त्याला आपण दुबळं करत जाऊ आणि त्यातनं एक अवस्था विद्यार्थ्यांची विचित्र अवस्था त्यातली होऊ शकेल. सभापती महोदय, सामाजिक कौशल्य, होय, आपला देश, आपला Maharashtra, आपलं राज्य हे कोहेसिव्ह, एकत्रित खेळ, एकत्रित अभ्यास, एकत्रित सामूहिकता याला महत्त्व देतात आणि त्यामुळे सामूहिक कौशल्यावर सुद्धा त्याचा परिणाम होईल. आणि आपल्याला यातना सगळ्यातना विचार करूनच धोरण हे आपल्याला शिक्षणाला पूरक म्हणून आणताना त्यात समिती नेमू, त्या समितीमध्ये या सगळ्यातले एक्सपर्ट सुद्धा अमितजी आपण त्या ठिकाणी घेऊ अशा पद्धतीचं मी या ठिकाणी आश्वस्त करतो. सभापती महोदय, सन्माननीय सदस्य शिंदे साहेब यांनी उल्लेख केला की उसावर, मला या ठिकाणी मुद्दाम उल्लेख करावा लागेल, आताच ज्यांच्या पत्नी निर्वतल्या ते आपले प्रतापराव पवार यांनी इंग्लंडमधल्या एका उच्च विद्यापीठातील सन्माननीय AIच्या एक्सपर्ट्सना घेऊन बारामतीमध्ये एक शोकेस केलेला आहे. कमी जागेमध्ये, कमी पाण्यामध्ये, कमी खत, युरिया नाही आणि जमिनीची गुणवत्ता ठेवून जास्त रस त्या ऊसात नेऊ शकतो अशा पद्धतीचं शेती केलेली आहे. आणि त्यामुळे याचा उपयोग आणि अशी उदाहरणं जी सकारात्मक असतील त्या बाबतीत आपल्याला ते पुढे घेऊन जायला लागेल, जे अनिवार्य आहे ते टाळावं लागेल. रोजगाराच्या बाबतीत आपण प्रश्न उपस्थित केला. आज तरी मी असं म्हणेन की ही भीती सुरुवातीलाच मांडणी करताना मी म्हटलं, जेव्हा कॅल्क्युलेटर आला आपल्याला वाटलं आता पोटावर पाय बसला, इंटरनेट आलं आपण म्हटलं रोजगार कमी होईल, कॉम्प्युटर आला आता 10 माणसांचं काम एकत्र करेल. पण या सगळ्या वेळेला आपल्या लक्षात आलं की रोजगाराच्या नवीन संध्या निर्माण झाल्या आणि म्हणून आपल्या परंपरागत, म्हणजे ज्याला आम्ही कोकणात असं म्हणतो की पूर्वी आमच्याकडे काय असायचं, तो ग्रॅज्युएट झाला की याला चिकटव, बँकेत चिकटव, पोस्टात चिकटव, मग लग्नाला ती किंवा तो चिकटव, बरोबर आहे. पण भाई आता ती व्यवस्था राहिलेली नाही. आता विविध व्यवसाय समोर आले. AI मुळे सुद्धा नवीन ऑपॉर्च्युनिटीज, कारण AIचा उपयोगाचा आपण विचार करतोय, तशा AIच्या दुरुपयोगामुळे होणाऱ्या गोष्टी ज्याचा अजून चॅप्टर आपण ओपनच नाही केलाय, सायबर सिक्युरिटी, सायबर क्राईम, या सगळ्यातला त्याला रोखणं याची गरज खूप मोठी लागणार आहे. त्याच्यातले सॉफ्टवेअर डेव्हलप होणार आहेत, लोक त्यासाठी कामाला लागले आहेत, लोक त्याची एक्सपर्टाईज करतायत आणि म्हणून एक नव्याचा सुद्धा रोजगार आपल्याला बारीकतेने लक्ष ठेवावं लागेल. रोजगाराच्या विषयावर आंतरराष्ट्रीय रोजगार कुठले निर्माण होत आहेत यावर लक्ष देण्यासाठी सुद्धा आज ज्याला आपण म्हणतो GCC, याचे GCC भारतात नाही Maharashtra त जास्त यावे म्हणून आपण सुद्धा टास्क फोर्स केलेला आहे. मी स्वतः त्या ठिकाणी स्टॅनली अँड मॉर्गन या आंतरराष्ट्रीय कंपनीच्या गोरेगावच्या GCCला भेट दिली आणि सभापती महोदय, जगातला मोठा व्यवसाय मॉर्गन अँड स्टॅनली भारतात करते, कारण सुबक गुणवत्ताधारक मनुष्यबळ ही आपली मुंबई Maharashtra ची स्ट्रेंथ आहे आणि म्हणून त्या विषयात सुद्धा धोरण काही सूट द्याव्यात, काही गोष्टींचं ज्याला आपण सोप्स म्हणतो ते द्यावेत, अशा स्वरूपाची आपली धोरणं या विषयावर सुद्धा आपण त्या ठिकाणी काम करतोय. अतिशय योग्य मुद्दा तुम्ही उपस्थित केलात की आपली मुलं आपल्या राज्यातली आणि अन्य राज्यातली मुलं, आणि म्हणून या सगळ्या विषयात सुद्धा केंद्रीय रचनेतून AIचं पॉलिसी आणि एज्युकेशन यात Maharashtra पण एक घटक आहे आणि त्यामध्ये आपण बारकाईने लक्ष ठेवून आहोत, कामही करतो आहोत आणि तेही आपल्याला बरोबर घेत आहे. त्यामुळे त्याच्यावरचा सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांवर कुठलाही दुष्परिणाम, संधी त्यांच्या जाऊ नयेत यासाठीचं काम सुद्धा आपण करतो आहोत. बरोबरीने या ठिकाणी सन्माननीय सदस्य मिटकरी म्हणाले महापुरुषांची चित्र आणि त्या सगळ्यातना ChatGPT निर्माण करणाऱ्या गोष्टी याच्यावर आज आपली मान्यता नाही. म्हणून तुम्हाला माहित असेल तर आपण सभापती महोदय, त्याची मी या ठिकाणी कॉपी सुद्धा आणलेली आहे की आपण स्वतः Maharashtra सरकारने 7 फेब्रुवारी 2025 सर्क्युलर आहे, restriction on the use of AI tools in government offices due to confidentiality risk. आपण आपल्या राज्य सरकारच्या निर्णयात हा निर्णय घेतला की आपण ChatGPT, AIचे वेगवेगळे टूल्स याचा वापर आपण करू नये आणि बरोबरीने जे गैरपद्धतीने वापर करतील त्याच्यावर आपला सायबर क्राईम सक्षम आहे. आणि सामान्य प्रशासन विभाग जी चित्र प्रसिद्ध करते, जी आपण लावू शकतो त्याच्या यादीमधली तीच चित्र ही अधिकृत धरल्यामुळे त्या विषयातला भंग करणाऱ्याला कायद्याच्या समोर जावं लागेल असं सभापती महोदय त्या ठिकाणी स्पष्ट करतो. आणि सभापती महोदय सन्मानाने सगळ्याच सदस्यांनी मांडलं की त्याला काम करण्याची क्षमता केवढी आहे याची. सन्माननीय सदस्य मंत्री चंद्रकांत दादा इथे आहेत. मी एका लाईटर मोडमध्ये परत सांगतोय की जोपर्यंत पालकमंत्री ठरले नव्हते आणि त्याला लागणारी दिरंगाई होती त्यावेळेला मी सन्माननीय चंद्रकांत दादा आणि मी बाजूबाजूला बसलो होतो. सन्माननीय पुढचं सांगत नाही कारण अनिलचं डोकं कधी काय चालेल सांगता येत नाही, ते AI पेक्षा कमी असं मी मानत नाही, त्यामुळे कमीच माहिती त्याला दिली पाहिजे. आणि म्हणून त्यामुळे बांद्रातली माणसं सगळीच हुशार आहे, उद्धवजी असो, अनिलजी असो, मी असो, आणि त्यामुळे वांद्रे पश्चिम पहिलं आहे, वांद्रे पश्चिमकडे तुम्ही बघितलं नाही म्हणून दारलात.
सभापती महोदय, त्या ठिकाणी सभापती महोदय लायटर मोडवर घेऊ आपण हे. एका बाजूला मुख्यमंत्री महोदय होते, दादा होते. दादानी माझ्या कानात सांगितलं काय होत आहे, म्हटलं 2 मिनिटात सोल्युशन देतो. आणि मी AI टूलवर जाऊन सगळ्या मंत्र्यांची नावं टाकली, जिल्हे टाकले आणि सांगितलं की तुम्ही पालकमंत्री ठरवा. आता एवढंच सांगेन शिंदे साहेब की 90% तसेच पालकमंत्री झाले, पण ते बघून झालेलं नाही, तो निर्णय तिघांनी मिळून केलेला आहे. त्यामुळे <laughs> तो AI पण सोडवू शकत नाही आहे. तिकडे AI नाही आहे परब साहेब, तिकडे AI नाही आहे, तिकडे AI असं आहे. त्यामुळे नाही, तिथे आयना की बायना आहे. त्यामुळे सभापती महोदय, या प्रचंड क्षमतेच्या एका तंत्रज्ञानावर आरूढ होण्यासाठी लागणारं सार्वमत, सर्व कौशल्य आणि सर्व क्षमता या घेऊन राज्य सरकार काम करेल.